आज इथं आलो तर आपल्या कोणत्या मागण्या घेऊन आलो तिथं?
आमच्या प्रमुख मागण्या आहेत, घर बांधकाम साहित्य खुले करा, कारण हे घर बांधकाम साहित्याचा असा विषय आहे, अन्न वस्त्र निवारा ह्या गोष्टी तीन शासनाने म्हणजे राजा देत असतो, तर त्याच्यामुळं घर बांधकाम साहित्य रेती आसन डब्बर आसन हे खुलं झालं पाहिजे, प्रत्येकाला सामान्याला स्वस्त दरात मिळालं पाहिजे. आणि प्रत्येक कर्मचारी व राजकीय नेते यांचे जिथं कार्यक्षेत्र असेल तिथे जर ते राहिले तर समाजाचा फायदा होईल आणि खेडे पण सुखी होईल.
म्हणजे प्रत्येक कर्मचाऱ्यांना जे जिथं जिथं समजा सर्व्हिसला येतं तर त्यांना तिथं तिथं येऊन राहणे बंधनकारक आहे.
क्षेत्र हां त्यांना तिथं येऊन राहणे बंधनकारक हे शासनाचं काम आहे करायचं, पण नाविलाजाने आम्हाला हे आज मोर्चा घेऊन यायचा टाईम पडला आहे की हे काम शासनाचं आहे, पण आम्हाला म्हणजे नागरिकाला आमचे कामं सोडून हे करावं लागतं, ही खूप दुर्भाग्याची गोष्ट आहे.
आणि पुन्हा काय प्रत्येक योजनेची सुरुवात गाव बैठकीतून होणे,
कारण प्रत्येक योजनेची सुरुवात जर गावापासून झाली तर खेड्याचा विकास होईल. हे अधिकारी आणि काही ठराविक लोक समाजातले, हे पंचायत समिती असन जिल्हा परिषद असन, इकडंच योजना घेतात आणि इकडंच खातेत. ज्याला खरी गरज आहे योजनेची त्याच्यापर्यंत योजना कुठलीही पोहोचत नाही आणि यांचंच इकडं साटलोटं होतं आणि बँकेच्या खात्यावर पैसे काढतात आणि हेच इकडं आईस करतात.
बरं, हे कळलं नाही तुमच्या प्रत्येक कर्मचारी यांचे मुले जिल्हा परिषदला टाकायचं नेमकं हे काय?
बरं, आता कर्मचारी शासनाचे, शाळा पण शासनाचीच आहे, तर मग तुमच्या शाळावर तुमचा विश्वास आहे का नाही?
हम्म. हम्म.
कारण ज्या ज्या दुकानात तुम्ही माल तुमचा विक विकिता मग त्या दुकानातला माल तुम्ही घरी का खात नाही?
हम्म.
याचा अर्थ तुम्ही डुप्लिकेट आहेत का मग?
हम्म.
आणि हे जर डुप्लिकेट असेल तर ते दुकान बंद करा.
हम्म.
कशाला चालवता ते दुकान?
जिल्हा परिषद बंद करायचं तुमच्या मनात?
नाही नाही बंद नाही करायच्या.
हां.
त्यांचे मुलं जिल्हा परिषदला, शासकीय कर्मचाऱ्यांचे मुलं आणि नेत्याचे मुलं हे जिल्हा परिषदला राहिले तर जिल्हा परिषदचा दर्जा सुधारेल आणि चांगलं शिक्षण मिळेल.
आणि प्रत्येक सर्कल वाईज शासकीय रुग्णालयाची सेवा चोवीस घंटे चालू ना?
चो चोवीस घंटे चालू नाही, तिथं टाइम टेबल आहे दवाखान्यात की तिथं पाचला सुरू होतो, चारलाच बंद होतो आणि ते डॉक्टर लोक सांगतात आता दवाखाना बंद झाला. तर मग दवाखान्याला काही चॅलेंज नसतं, एखाद्याचं साडेपाच वाजता दुखायला आलं तर मग त्या मा आमचा दवाखाना बंद झाला.
आणि कर्ज काढताना स्टॅम्प ड्युटी घ्यायची बंद करायची.
तर कर्ज एक लाख कर्ज काढलं तर आपण कर्ज केव्हा काढतो? ज्यावेळेस आपली आर्थिक परिस्थिती डबघाईला येते अशा टायमाला आपण शासन दरबारात कर्ज मागतो, कर्ज काढतो आणि त्याच्यावर सुद्धा हे शासन ब बॉन्डच्या रूपाने जे कर लावत आहे तर हे इंग्रजांनी सुद्धा आपल्याला इतकं लुटलं नसन इतकं हे शासन कर रूपाने आपल्याला लुटतंय. आणि ज्यावेळेस समजा तुमची आर्थिक परिस्थिती डबघाईला आल्यावर त्याच्यावर कुठं क टॅक्स असतो का? तुम्हाला उत्पन्न झालं चार दोन लाख रुपये त्याच्यावर कर घ्या, ती गोष्ट योग्य आहे.
हम्म.
आता कर्ज काढायचं आहे आणि त्या कर्जावर टॅक्स असतो का कुठं? तर
शासकीय कार्यालय ऑनलाईनच ना पहिले काय?
शासकीय कार्यालय कुठलेही ऑनलाईन नाहीत, कारण जी आपली फाईल आहे कोण्या टेबलवर आहे मोबाईलवर दिसायला पाहिजे. आणि ज्या कर्मचाऱ्याकडे आपलं काम आहे, तहसीलला असन, पंचायत समितीला असन, जिल्हा परिषदला असन, तो कर्मचारी आज कार्यालयावर आहे का नाही हजर हे आम्हाला सकाळी साडेदहाच्या टायमाला कळायला पाहिजे मोबाईलवर. तुमचं सगळं ऑनलाईन झालं आहे, मग शासकीय कार्यालयच का ऑनलाईन होऊ नाहीत?
आणि नेते व कर्मचारी यांचे मेडिकल बंद बंद करण्यात यावं.
तर आपण सगळे आपण स सरकारला मायबाप मानतो सगळे, तर मग मायबापाचे तेच लेकरं लाडके आहेत का, नेते आणि कर्मचारी?
हं. हं.
मग आम्हाला बी दवाखान्याचा खर्च द्या ना, नाही तर मग तुमचा बंद करा.
हं.
एक तर आम्हाला द्या, नाही तर तुमचा बंद करा, या दोन्हीपैकी कोणता करा मग.
हं. ब बरं आता ह्या मागण्या घेऊन आलो तो आपण, म्हणजे किती गावातून लोक आले आता हे?
हां, तर हे बत्तीस तीस बत्तीस गावातून आपण सगळे शेतकरी एकत्र आलेलो आहोत आणि आता शासनाला आपण एक महिन्याचा कालावधीचा वेळ दिला आहे की बाबा एक महिन्याच्या आत आमच्या मागण्या पूर्ण करा.
हं. हं, हं. बरं, आणि एक महिना जर समजा तुमचा कार्यकाळ शासनाने जर म्हणजे मागण्या जर मंजूर नाही केल्या तर तुमची याच्यानंतरची भूमिका काय असेल?
याच्यानंतरची भूमिका आमरण उपोषण राहील आणि ते पण म्हणजे आमच्या मागण्या किमान पूर्ण मंजूर होस तर आम्ही उपोषण पुन्हा सोडणार नाहीत.
बरं, ते काय उपोषणाचं ठिकाण काही जाहीर केलं का?
यावर केलं ना, त्याच्या त्या अर्जावर लिहिलेलं आहे की न्यू जोगलादेवी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना,
हां हां. अन्नत्याग उपोषण राहणार तुमच्यावालं.
अन्नत्याग उपोषण राहणार,
जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत तुमचं उपोषण चालू राहील.
चालूच राहील. कारण हे आमच्या एकट्याचा प्रश्न नाही, तर ह्यो प्रत्येक समाजाचा प्रश्न आहे. कारण जो खरा शेतकरी आहे त्याचं तहसीलला येणं होत नाही, तर मग याला सगळ्या योजना गावात मिळाव्यात. तुमची प्रत्येक योजनेची सुरुवात गाव बैठकीतून व्हायला पाहिजे. आणि हे जे लोक आपण निवडून देतो लोकप्रतिनिधी, हे राहतात मुंबईला, दिल्लीला, तर मग आम्हाला भेटते ना कवा? तर आमची अशी इच्छा आहे व आमचा आमदारावर खासदारावर प्रेम असतं, तर आम्हाला वाटतं की आमच्या कार्यक्षेत्रात आमदार राहायला पाहिजे.
चालतंय.
चल.
खूप खूप धन्यवाद तुम तुम्ही आम्हाला सखोल अशी माहिती दिली. कॅमेरामन विष्णू भाऊ सोबत परमेश्वर खोजे, सकारात्मक PC News.